नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं 7 Rounds Infotainment स्वागत करतो. धावत्या ST मध्ये जावयाचा सासू सासऱ्यांनी खून केल्याची धक्कादायक घटना kolhapurमध्ये घडली आहे. सासू सासऱ्यांनी जावयाचा खून केल्यानंतर त्याची बॉडी त्यांनी kolhapurच्या बस स्टँडवर टाकली आणि मग ते तिकडून पळून गेले. पण हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे एक्झॅक्टली काय घडलं ते सगळ्यांसमोर आलं. चला जाणून घेऊया हा नक्की काय प्रकार आहे. पण त्याआधी तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 26 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडल्याची बातमी पोलिसांना कळली. मग पोलीस त्या ठिकाणी गेले आणि पाहणी करू लागले. तो तिकडचा सगळा सीन बघून पोलिसांच्या एक गोष्ट लक्षात आली की त्या व्यक्तीचा गळा दाबून खून केला असावा. त्या मृतदेहाच्या खिशात काही कागदपत्र सापडले आणि कागदपत्र उघडल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव संदीप शिरगावे असल्याचे पोलिसांना कळले आणि मग ह्या नावाच्या आधारावर पुढचा तपास सुरू झाला. दरम्यान CCTV कॅमेराचं फुटेज आणि आसपासच्या लोकांची पोलिसांनी जी चौकशी केली त्यातून एक गोष्ट समोर आली की एक महिला आणि एक पुरुष या दोघांनी मिळून हा मृतदेह इकडे आणून टाकला असावा. पुढे तपासात पोलिसांना हे देखील कळले की संदीप शिरगावे हा त्याच्या पत्नीला आणि त्याच्या मुलांना खूप त्रास द्यायचा आणि काही तासांपूर्वीच त्याचं त्याच्या सासू सासऱ्यांशी भांडण झालं होतं. पोलिसांनी मग सासू सासऱ्यांना पोलीस स्टेशनवर बोलावलं आणि मग संपूर्ण कहाणी समोर आली. संदीप शिरगावे हा खूप दारू प्यायचा, त्याला दारूचं व्यसन होतं आणि खूप दारू पिऊन तो त्याच्या पत्नीला आणि त्याच्या मुलांना त्रास द्यायचा, ओरडायचा आणि खूप मारायचा. या त्रासाला कंटाळून त्याच्या पत्नीने त्याला 2 वर्षांपूर्वीच घटस्फोट दिला होता. घटस्फोट देऊन ती तिच्या मुलांसह तिच्या आईवडिलांजवळ राहत होती. 3-4 दिवसांपूर्वी संदीप शिरगावे दारू पिऊन त्याच्या पत्नीकडे गेला होता आणि तिकडेही त्यांनी दारू पिऊन तिला त्रास दिला, मारलं, मुलांना ओरडला, मुलांना मारलं आणि त्याला समजावण्यासाठी सासू सासरे आले. सासू सासरे त्याला समजावत होते पण तो काही ऐकायला तयार नव्हता. म्हणून त्याला परत सोडण्यासाठी सासू सासरे बिनावाहक बसमधून येत होते. तिकडेही सासू सासरे आणि जावयाचा वाद झाला आणि मग त्रासून आणि संतापून सासू सासऱ्यांनी दोरी घेऊन त्या जावयाचा गळा आवळला आणि त्याला मारून टाकलं. मग त्यांनी त्याची बॉडी kolhapurच्या बस स्टँडवर टाकून दिली आणि मग ते तिकडून पळून गेले. हा संपूर्ण प्रकार CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्यामुळे नक्की काय घडलं ह्या सगळ्यांसमोर आलं. एखाद्याचा खून करणं हे चुकीचंच आहे, पण दृश्य मूवीमध्ये जसं आपण बघितलंय की जर तुमच्या जवळच्या व्यक्तीला, तुमच्या आवडत्या व्यक्तीला, तुमच्या पोटच्या गोळ्याला जर कोणी त्रास देत असेल, जे कदाचित सासू सासऱ्यांचं झालं असावं, त्यांच्या मुलीला आणि त्यांच्या नातवंडांना जो त्रास देत होता त्याला थांबवण्यासाठी त्यांना ही चुकीची बुद्धी झाली असावी. म्हणून मित्रांनो, माझं असं एक सजेशन आहे की तुम्ही तुमच्या जोडीदाराशी, तुमच्या मुलाबाळांशी, तुमच्या आईवडिलांशी आणि तुमच्या सासू सासऱ्यांशी नीट वागा, नीट बोला, त्यांची सेवा करा आणि त्यांचा अपमान करू नका. यामुळे काय होईल की तुमचाच संसार सुखाचा होईल. आणि ही गोष्ट लागू होते दोघांना, नवऱ्यालाही आणि पत्नीलाही. एनिवेज, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.